वाढत्या शहरीकरणामुळे वन्यजीवांचा अधिवास कमी होत असताना येवल्यातील ममदापूर येथे 54 चौरस किलोमीटर क्षेत्रात काळवीट अभयारण्य निसर्गप्रेमींसाठी महत्त्वाचे पर्यटन केंद्र म्हणून उदयास येत असून येथे दोन प्रजातीची 7000हून अधिक काळवीट आहे. 12 लांडगे, 70 ते 80 निलगाई, तरस, खोकड, कोल्हा, उदमांजर यासह येथे विविध प्रजातींची वन्यजीव प्राणी आढळतात. मात्र या ठिकाणी काळवीट मुख्य आकर्षण असल्याने यांना पाहण्यासाठी वन्यजीवप्रेमींची पावले वळतातच. तसेच या ठिकाणी पर्यटकांची राहण्याची व जेवणाची सुद्धा व्यवस्था असल्याचे येवला वन विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी राहुल घुगे सांगत आहेत.
नमस्कार. आज 3 मार्च म्हणजे जागतिक वन्यजीव दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. येवला तालुक्यामध्ये साधारणतः 54 चौरस किलोमीटरचे ममदापूर संवर्धन राखीव म्हणजेच ममदापूर कन्झर्वेशन रिझर्व्ह हे खास काळविटांसाठी विकसित करण्यात आलेले आहे. जून 2014 रोजी याला मान्यता मिळाली. वन विभागाने केलेल्या प्रयत्नातून म्हणजेच की जसे गवती कुरणांचा विकास, त्यानंतर वन्यजीव संरक्षण अशा प्रयत्नातून आज मितीस येथे जवळपास 7000च्या आसपास काळविटांची संख्या झालेली आहे. काळविटांच्या येथे दोन प्रमुख प्रजाती सापडतात. काळविटांप्रमाणेच येथे लांडगा, तरस, कोल्हा, खोकड, उदमांजर यासारखे प्राणी आढळतात. बट काळवीट हे येथील मुख्य आकर्षण आहे. वनविभागाने येथे पर्यटकांसाठी सफारीसाठी इलेक्ट्रिक व्हेकल, राहण्यासाठी देवदरी येथे लेडीज आणि जेंट्स डॉर्मेटरीज आणि टेंटचीही व्यवस्था व जेवणाचीही व्यवस्था केलेली आहे. तर मी आज सर्व पर्यटक, वन्यजीव अभ्यासक तसेच पक्षी निरीक्षक यांना आवाहन करतो की त्यांनी येथे भेट देऊन ममदापूर कन्झर्वेशन राखीव, ममदापूर कन्झर्वेशन रिझर्व्ह येथे नक्की भेट द्यावी व निसर्गाचा आस्वाद घ्यावा. तसेच वनविभागाने येथे उपलब्ध करून दिलेल्या सेवांचा आणि सुविधांचाही आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.